जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी मधुरा जाधव तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतेय पोलीस भरतीसाठी सर्वोत्कृष्ट असं आणि महाराष्ट्रातल्या नंबर वन असे आपल्या tikkar marathi यूट्यूब चॅनलवर. तर आपण पुढचा जिल्हा पाहणार आहोत धाराशिव. तर धाराशिव पोलीस चालक मध्ये जे पोलीस भरती म्हणजे जे चालकचे तांत्रिक प्रश्न आले होते त्या प्रश्नांच्या विश्लेषणाला मी करत आहे सुरुवात. तुम्ही पटकन करून घ्या सेशनला लाईक, म्हणजे पुढे टेन्शन नाही. मी काय सारखं सारखं बोलणार नाही. सेशनला लाईक करा, तुम्ही सेशन लाईक करून घ्या आणि कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसं वाटणार ते. ठीक आहे, मी वळती आहे प्रश्नांकडे. आपला आजचा पहिला प्रश्न, तीन मार्गिका असलेल्या द्रुतगती मार्गावरील सर्वात उजवीकडील मार्गिका कशासाठी वापरली जाते? ओव्हरटेक करण्यासाठी, वेगवान वाहनासाठी, आपत्कालीन वाहनासाठी आणि जड वाहनांसाठी. खूपदा रिपीट झालेला प्रश्न. सगळ्यात उजवीकडली जी मार्गिका असते ती नेहमी ओव्हरटेक करण्यासाठी वापरली जाते. पर्याय क्रमांक पहिलाच येतो. पुढच्या प्रश्नावर जाऊयात. समृद्धी महामार्ग या प्रकल्पांची अंमलबजावणीची जबाबदारी कोणत्या विभागाची आहे? M S R T C, M M R D A, M M R C आणि M S R D C. तर समृद्धी महामार्गाची जी अंमलबजावणी आहे ती कोणाची आहे? M S R D C. नाही तर तुम्हाला वाटेल M M R D A, अजिबात नाही. हं? पुढच्या प्रश्नांकडे पाहूयात. खालीलपैकी कोणत्या भागांनी मोटार वाहनाचे इंजिन बनवले जाते? Clutch, propeller, shaft, differential, battery, radiator, fan, generator, piston, cylinder, camshaft आणि क्रँकशाफ्ट, गिअर, ॲक्सल, व्हील्स आणि ब्रेक. कुठल्यानी बनतं? पर्याय क्रमांक तीन ने बनलं जातं, पिस्टन, सिलेंडर, कमशाफ्ट आणि क्रँकशाफ्ट. ओके, पुढच्या प्रश्नावर जाऊयात. चला, मोटार वाहनातील इंजिन पासून ते चाकांपर्यंत शक्ती म्हणजे पॉवर वाहून नेण्याचं काम कोणती प्रणाली करतं? विद्युत प्रणाली, सुकाणू प्रणाली, सांगाडा प्रणाली, प्रसारण प्रणाली. या वर्षी म्हणजे यावेळेस नाही जास्त, पण मागच्या गेल्या वेळेस ना हा प्रश्न खूपदा विचारला गेला. तर ह्याला काय म्हटलं जातं? प्रसारण प्रणाली म्हटलं जातं. पर्याय क्रमांक चौथा. काही काही प्रश्न रिपीट होतातच. आता यामध्ये कमी प्रश्न आहेत, या जिल्ह्यामध्ये माझ्यामध्ये पंधराच क्वेश्चन्स आहेत. चला, वाहन चालवतानाचा आरपीएम चा अर्थ काय? Rotation per minute, real petrol method, runs per minute आणि रिव्हॉल्युशन पर मिनिट. आरपीएम चा अर्थ काय असतो? Revolution per minute. Rotation per minute म्हणू नका, ते आपल्याला असं वाटतं की अरे हेच असणार, जे वाटतं ते कधी कधी नसतं.
पुढचा प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सहावा. चालू कार्य कार्यकाळातील महाराष्ट्र परिवहन आयुक्त कोण आहेत? रवी गायकवाड, विवेक फणसलकर, विवेक भीमनवार, प्रमोद शंकर. तर कोण आहेत? आन्सर नुसार दिले मी उत्तर विवेक भीमनवार. जर का हे चेंज झालं असेल तर मी तुम्हाला कमेंटमध्ये सांगून देईल. ठीक आहे. हम्म पुढचा प्रश्न, कारण मी हे खूप आधी रेकॉर्ड केलंय, तुमच्यापर्यंत ते वेळेत जाणार नाही, त्यामुळे मी ते कमेंट सेशन मध्ये सांगून देईल. सावधगिरीची रस्ता चिन्ह सामान्यतः कशी वर्त दर्शवली जातात? वर्तुळात, चौरसात, आयतात, त्रिकोणात. जी सावधगिरीची चिन्ह असतात ती नेहमी कशात दर्शवली जातात? त्रिकोणामध्ये दर्शवली जातात. पर्याय क्रमांक चौथाच येतो. त्यानंतरचा पुढचा आठवा प्रश्न, कोणत्याही ट्रॅफिक कोणतेही ट्रॅफिक सिग्नल अस्पष्ट असेल तर त्यावर लावलेले कोणतेही चिन्ह किंवा जाहिरात करण्याचा अधिकार कोणाला आहे? फक्त पोलीस अधीक्षक किंवा त्यापेक्षा उच्च दर्जाचे पोलीस अधिकारी, फक्त पोलीस उपनिरीक्षक किंवा त्यापेक्षा उच्च दर्जाचे पोलीस अधिकारी, फक्त पोलीस उपनिरीक्षक किंवा त्यापेक्षा उच्च दर्जाचे पोलीस अधिकारी आणि यापैकी सर्व. आता आन्सर की मध्ये जे याचं उत्तर दिलेलं आहे त्यानुसार मी देते फक्त पोलीस अधीक्षक किंवा त्यापेक्षा उच्च दर्जाचे पोलीस अधिकारी, पर्याय क्रमांक पहिला. बघूया चेंज असेल तर. त्यानंतरचा पुढचा नववा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या कलमांतर्गत मोटार वाहन अपघात निधीची स्थापना करण्यात आली? कलम एकशे चौसष्ट ए, कलम एकशे चौसष्ट बी, कलम एकशे चौसष्ट सी, कलम एकशे चौसष्ट डी. तर जी मोटार वाहन अपघात निधीची स्थापना करण्यात आली कलम एकशे चौसष्ट बी, पर्याय क्रमांक आला दुसराच. त्यानंतरचा पुढचा दहावा प्रश्न, मोटार वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत कोणत्या कलमान्वये जिल्हा किंवा रस्ता सुरक्षा समितीची स्थापना करण्यात आली? कलम दोनशे दहा, कलम दोनशे चौदा, कलम दोनशे पंधरा, कलम दोनशे अकरा. तर जी आहे समिती तिचा आहे कलम एकशे सॉरी कलम दोनशे पंधरा, पर्याय क्रमांक तिसरा. पुढच्या प्रश्नावर जाऊयात. दारू पिऊन नशेत दुचाकी वाहन चालवण्यास मोटार वाहन कायद्याअंतर्गत किती रुपये दंड आकारण्यात येतो? दहा हजार, पाच हजार, एक हजार, पंधरा हजार. नवीन नियमानुसार किती आहे दंड? दहा हजार रुपये. पर्याय क्रमांक पहिलाच आहे. पुढचा प्रश्न बघा, खालील चिन्ह काय दर्शवितात? मार्ग द्या. पुढे दवाखाना आहे, पुढे ट्रॅफिक आयलंड आहे, यापैकी नाही. याचा अर्थ काय असतो? मार्ग द्या, गिव्ह वे, पर्याय पहिला. त्यानंतरचा पुढचा तेरावा प्रश्न, पुढील चिन्ह काय दर्शवितात? डावीकडे वळू शकता, सक्तीने पुढे जा किंवा डावीकडे वळा. हे आहे ना हा साईड रस्ता यापैकी नाही. आता कुठला साईड रस्ता आहे? डावीकडला. मग उत्तर काय पाहिजे? पर्याय क्रमांक तिसरा पाहिजे. प्रिंटिंग मिस्टेक किंवा टायपिंग मिस्टेक आहे ती. आणि पुढचा प्रश्न, खालील चिन्ह काय दर्शवतात? सक्तीने पुढे जा, दोन्ही बाजूने साईड रस्ता, पुढे अरुंद पूल आहे, यापैकी नाही. पूल दिसतोय, याचा अर्थ हे चिन्ह काय दर्शवतं? पुढे पूल आहे. पर्याय क्रमांक तिसराच येणार. हम्म पुढच्या प्रश्नावर जाऊयात. चला, मोटार वाहन कायद्यानुसार वाहन चालवताना रक्तातील मद्यार्काचं प्रमाण कितीपेक्षा जास्त नसावं? शून्य पॉईंट शून्य तीन टक्के, शून्य पॉईंट शून्य शून्य तीन टक्के, शून्य पॉईंट तीन टक्के आणि तीन पॉईंट शून्य टक्के. तर जे मद्यार्काचं प्रमाण दिलंय ते आहे शून्य पॉईंट शून्य तीन टक्के. शून्य पॉईंट शून्य तीन आहे, नाही तर तुम्हाला फक्त शून्य पॉईंट तीन वाटेल, नाही. ठीक आहे, तर हे आहेत आपले पंधरा प्रश्न. ठीक आहे, मग आता थांबते मी. हे होते आपले आजचे धाराशिवचे प्रश्न. प्रश्न आवडले असतील तर सेशनला लाईक करा, सेशनला शेअर करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जे काही चेंजेस असतील ते मी कमेंट बॉक्समध्ये पिन करून ठेवून देईल. ठीक आहे, कारण की व्हिडिओ केव्हा जातो आणि केव्हा नाही तोपर्यंत बरेचसे चेंजेस होऊन जातात आणि बाकीचं सगळं मी फायनल आन्सर की नुसारच तुम्हाला दिलेलं आहे, तरी बघूयात. ठीक आहे, चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. आता थांबते. जय हिंद, bye bye, take care, have a great day, be happy, be positive, be confident. याची पीडीएफ मी देते तुम्हाला आपल्या tikkar marathi ॲपमध्ये, जे तुम्ही प्ले स्टोअरवरनं डाउनलोड करू शकता, फ्री आहे. पीडीएफ पण तुम्हाला फ्रीच आहे, सरावासाठी दे, त्यामुळे त्याचा व्यवस्थित सराव करा. ओके, चला, thank you very much, all the best सगळ्यांना.